गोविंदा गोविंदा. तर पहिल्यांदा चालव, थोडक्यात म्हणायचं आलो आता बालाजीला आपण. तर चला आता पैसे द्यायचे आहे त्यांना, पण खूप चार्जेस आहे.
ऐसे लगाओ ना, ऐसे उभा उभा लगाओ उनको,
छोटा लगा ना.
ऐसे ही लगाओ ना ऊपर ऊपर तक. हाँ हाँ ओके. गोविंदा.
गोविंदा. बघा इकडं सगळे कनेक्ट असे दगड आहेत, बघण्यासारखं खूप छान आहे. तर असे दगड वगैरे आहेत. तर आम्ही आता थोडंसं फोटोशूट करणार आहे. तर खूप सुंदर दिसतंय हे. एक बापरे, खालचा दगड तर बघा फरशी सारखंच वाटायला लागले. बापरे, घसरायची भीती वाटती.
फोटो काढ ना.
हाय सर्वांना, कसे आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे पावणे आठ आणि आम्ही आलेलो आहे बालाजी ह्याच्यामध्ये प्रसाद घेण्यासाठी, जेवण करण्यासाठी. इथं फ्रीमध्ये जेवण आणि हे भेटतं. तर चाललेलो आहे आता हॉलमध्ये जेवण करायला. तर काय काय आहे जेवण मी तुम्हाला सांगते. तर चला, आलेलं आहे हॉलमध्ये जेवणासाठी. तर बघा असं आहे, इथं वांग आहे, इकडं काय खीर आहे आणि इथं आहे चटणी.
चटणी
तर बघा असे ताट तयार करून ठेवलेले आहेत केळीच्या पानावरती जेवण आहे. अगदीच कसं वाटतंय तुला? काय तर असं आहे बघा, एवढा मोठा हॉल आहे असा, किती मोठा हॉल आहे, प्रचंड मोठा हॉल आहे.
पलीकडून हॉल आहे.
तिकडं पलीकड पण हॉल आहे. आता आपल्याला आलेला आहे सांबर आणि भात. तर बघा कसलं सुंदर असं भारी वाटतंय. सगळे आता ह्या गोष्टी आनंद घेत आहेत जेवणाचा, आहे का नाही? घे ना जेव. तर आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि इथं बघा किती छान असं मूर्ती वगैरे आहे इथं जेवणाच्या हॉलच्या जवळ असं दाखवलंय बघा. फ्रंट कॅमेऱ्याने दाखवते मी तुम्हाला. तर बघा असं आहे, छान गार्डन वगैरे केलेलं आहे इथं जेवणाच्या हॉल जवळ. तो खूप मोठा हॉल आहे. ही नदी दाखवली काय बहुतेक? हो, इथून इथून ही काय दाखवले?
हे आता आपण आलो तसं खालून वाट असं असं असं.
हे हे वर बालाजी मंदिर आहे का?
हम्म चालत यायला असं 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 पॉईंट आहे. चला ना आपण ओ
आता आम्ही जाणार आहे मंदिराकडं.
तो खूप मोठा हॉल आहे. ही केळीची पानं दिसत आहे, जेवणासाठी आहेत. हा आहे जेवणाचा हॉल. इथं आम्ही गेलो होतो जेवण करण्यासाठी. खूप प्रशस्त असं ही इथं बघा दाखवलेलं आहे.
इथं पैसे मोजायचे ऑफिस.
हो का, इथं पैसे मोजायचं ऑफिस आहे.
हे पैशाचं देणगी आलेली इथं.
देणगी वगैरे दिलेली बालाजी बालाजी देवांना. हे तुम्हाला दिसत आहे ते हे समोरचं आहे बालाजी मंदिर. बघा इकडं आहेत हॉल, हे असे हॉल आहेत. ते हॉल आहेत का? आता बघूया आपण बालाजी मंदिर परिसर. बघा हे समोर दिसतंय ते बालाजी मंदिर आहे. लाईटमुळे जास्त दिसत नाहीये. ते बघा अशी लोक बसलेली आहेत.
आम्ही असल्या हॉलमध्ये राहायचं.
आणि तिकडे जायचं आपल्याला आता.
आणि वर जायचं आपल्याला.
हे दिसत आहे आपल्याला आता बालाजी मंदिर. त्याच्या पाठीमागे कोणाकोणाची काय काय इच्छा असते ती. आलेलो आहे आम्ही काय मिळते का बघण्यासाठी. तर बघा अशा
दिवाळीचं
बरंच असं दुकान आहे. एक से बढ़कर एक बालाजीचे फोटो वगैरे आहेत.
कितने का? एक सौ बीस.
तर आम्ही आलेलो आहे इथं बांगड्या खरेदी करण्यासाठी, पण खूपच महाग सांगते ते. बघूया आपल्या बजेटमध्ये दिले तर घेऊया, नाहीतर नाही घ्यायच्या. तर बघा इकडे सगळी लोक झोपलेली आहेत अशी. इथं
माझी माझी चटई घेतली हो.
बघा इथं बालाजीची किती मोठी अशी मूर्ती दाखवलेली आहे.
పండు మీ ఇద్దరు నిలబడండి.
तर छान असं गोल सर्कल आहे. इथं किती सुंदर अशी फुलं आहेत. खूप बघण्यासारखं असं आहे बरं का. आणि अशा कारंज्या उडतात आणि त्यात मूर्ती. तर चला आता आम्हाला जायचं आहे आमच्या रूमकडे, आहे का नाही? रूमकडे जायचंय. तर चला.